पाबळ केंदूर जिल्हा परिषद गटातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराच्या प्रचाराचा नारळ उद्योगपती रामशेठ थिटे यांच्या हस्ते केंदूर येथील केंद्राई माता मंदिरात फोडण्यात आलाय. यावेळी या मतदारसंघातील आणि केंदूर गावातील मतदार तसेच पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिरूर तालुक्यातील पाबळ केंदूर जिल्हा परिषद गटातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांचा प्रचाराचा नारळ उद्योगपती रामशेठ थिटे यांच्या हस्ते केंदूर येथील केंद्राई माता मंदिरात फोडण्यात आला. या प्रसंगी या मतदारसंघातील आणि केंदूर गावातील मतदार आणि पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. केंदूरच्या सरपंच संगीता गावडे, उपसरपंच पांडुरंग साकोरे, पोलीस पाटील सुभाष साकोरे, माजी सरपंच राजू ताठे, चेअरमन तुकाराम सुक्रे, ग्रामपंचायत सदस्य बबन थिटे यांच्यासह सुनील ताठे, पांडुरंग ताठवडे तसेच ग्रामस्थ आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी केंदूर येथील राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख कार्यकर्ते दत्ता थिटे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
केंदूर पाबळ गणातील प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी आम्ही सर्वजण केंदूर ग्रामस्थ उपस्थित राहिलो. केंदूर ग्रामस्थांनी प्रचंड असा प्रतिसाद दिला. जवळजवळ 1000 ते 1500 लोक उपस्थित होते. गेली 15 वर्षाची खंत भरून काढण्यासाठी आम्ही सर्वांनी एकत्र येण्याचा प्रयत्न केला आणि या दोन्ही उमेदवार आम्ही प्रचंड बहुमताने निवडून देणार आहोत. आम्हाला वळसे पाटलांनी जी जी काही विकास कामे दिलेली आहेत त्याचं आम्ही त्यांना परतफेड करण्यासाठी आम्ही सर्व एकत्र आलो. त्या पद्धतीनं सर्व गावाने ठरवलं आहे की हा उमेदवार नसून सगळे गाव उमेदवार आहे, त्यामुळे आम्ही प्रचंड बहुमताने विजय केल्याशिवाय राहणार नाही अशी प्रत्येकाने ग्वाही दिलेली आहे. एवढं बोलतो आणि थांबतो.
तर केंदूर पाबळ जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार तसेच या गटातील पाबळ गाव सासर असलेल्या आणि केंदूर गाव माहेर असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार सविता बगाटे यांनी आजच आपला विजय झाला असल्याचं ठामपणे सांगितलंय.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या नारळ फोडण्याच्या निमित्तानं केंदूर गावामध्ये केंद्राई मातेच्या मंदिरात या ठिकाणी माझ्या माहेरचे लोक म्हणजे केंदूरची लोक सगळेजण एकत्र येऊन यांनी पंचायत समितीच्या उमेदवार सविताताई पराड आणि जिल्हा परिषदेचे उमेदवार सविताताई बगाटे यांना खूप मोठा प्रतिसाद देऊन आम्हा सर्वांना साथ दिली आणि आमचा विजय त्यांनी आजच घोषित केला. सगळे आमच्या माझ्या माहेरची माणसं सगळी कामाला लागलेली आहे. राष्ट्रवादी पक्षाचा विजय या ठिकाणी निश्चित आहे.
या प्रसंगी पाबळ केंदूर जिल्हा परिषद मतदारसंघाच्या उमेदवार सविता बगाटे आणि केंदूर पंचायत समितीच्या उमेदवार सविता पऱ्हाड यांनी केंदूर गावातील ज्येष्ठ ग्रामस्थांशी सुसंवाद साधलाय. तसेच या दोन्ही महिला उमेदवारांनी केंदूर गावातील दुकानदार, व्यापारी यांच्याशीही संवाद साधलाय. त्यावेळी गावातील मतदारांनी देखील त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. केंदूर गावचे प्रसिद्ध मंदिर ग्रामदैवत केंद्राई माता मंदिराच्या परिसरात यावेळी मोठी गर्दी झाली होती. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी प्रमोद बाळासाहेब पराड. आज आपल्या केंदूर गावामध्ये होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचा प्रचाराचा नारळ खऱ्या अर्थानं आई केंद्राई मातेच्या मंदिरामध्ये सर्व केंदूर ग्रामस्थांच्या व केंदूर पाबळ जिल्हा परिषद गटातील सर्वच बहुसंख्य ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी फोडण्यात आला. खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या केंदूर पाबळ जिल्हा परिषद गटासाठी आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांनी प्रामुख्याने जे 3 उमेदवार दिलेले आहे, त्याच्यामध्ये केंदूर पाबळ जिल्हा परिषद गटासाठी सौभाग्यवती सविताताई बगाटे, त्याचप्रमाणे पाबळ गणातून श्रीयुत सुभाषरावजी उमाप व केंदूर गणातून सौभाग्यवती सविताताई पराड हे 3 उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी निवडणूक लढवत असताना त्यांच्या प्रचाराचा नारळ बहुसंख्य ग्रामस्थांच्या मतदार बंधू भगिनींच्या उपस्थितीमध्ये आज फोडण्यात आला.
तसेच केंदूर येथे झालेल्या प्रचाराचा नारळ फोडल्यानंतर केंदूर पंचायत समिती गणाच्या उमेदवार सविता पऱ्हाड यांनी उमेदवारीस संपूर्ण गाव वाड्या वस्त्यांवरून उत्स्फूर्त पाठिंबा व्यक्त करण्यात आल्याची माहिती दिली आहे.
नमस्कार, मी सौ सविता प्रमोद पऱ्हाड, केंदूर करंदी गणाची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अधिकृत उमेदवार. आज केंद्राई मंदिरातील आई जगदंबेचा आशीर्वाद घेऊन आम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे. माननीय दिलीपराव वळसे पाटील यांनी आम्हाला जी उमेदवारी दिली, तसेच गावाने एकमताने आणि एकमुखाने आपल्या नावाचं डिक्लेरेशन करून आपल्याला उमेदवारी निश्चित केल्यामुळं पूर्ण गावाने आपल्याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला आणि या प्रतिसाद म्हणजेच सर्व गावातील वाड्या वस्तातील बहुसंख्य लोक आपल्या इथे उपस्थित होते आणि त्या सर्वांनी आपल्याला आजच अशी ग्वाही दिलेली आहे की तुम्ही स्वतः उमेदवार नसून आम्ही सर्व गावकरीच उमेदवार आहे या पद्धतीने.
प्रतिनिधी राजेंद्र वारघडे, NTV news, Pabal.